केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना उद्देशून केलेल्या अवमानकारक वक्तव्याविरोधात संपूर्ण देशात अमित शहा यांच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेत असताना नाशिकच्या मनमाडमध्ये आंबेडकर प्रेमींनी शहरातील मुख्य मार्गाने भव्य रॅली काढत जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी शहरातील स्थानिक नागरिक, महिलांनी या रॅलीत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात आंदोलन केले. अमित शहा यांनी गृहमंत्री पदाचा त्वरित राजीनामा द्यावा, त्यांच्यावर गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करावी, तसेच अमित शाह याचे संसदेतून सदस्यत्व रद्द करावे, अशी मागणी यावेळी संविधान प्रेमी व आंबेडकर प्रेमींनी करत शासनाला निवेदन दिले. यावेळी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड.
भगवान का लेते तो स्वर्ग में जगह मिल जाती है. त्या किती लोक रोडवर येऊ शकता बाबासाहेबांचं नाव घेतल्यानंतर. बंधूंनो,
समाज बांधवांना विनंती आहे, सर्व समाजाचे लोक या ठिकाणी सहभागी झालेले आहे. आपणासही विनंती आहे की आपण कृपया शांततेचं सहकार्य करायचं आहे, हे महत्वाचं आहे. कारण एक देशाचा केंद्रीय मंत्री महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर.
इंग्रज गेले, त्यांनी सॉरी हा शब्द भारतामध्ये लागू केला. कुणाला लात मारा, सॉरी म्हणा, तुमचं काही होऊ शकत नाही. तर हे जे सर्व आपण जे उचलून धरलेलं आहे की माफी मागावी, पण माफी कुठल्या पद्धतीने मागितली पाहिजे त्याला काही एक पद्धत आहे. माफी जर मागायची, जशी सावरकरांनी माफी मागितली आणि ते इंग्रजांकडे आजही पुरावा आहे, तशी लेखी माफी मागून संसदेमध्ये मोठा बोर्ड त्याचा लावला पाहिजे.
आणि भगिनींनो, या ठिकाणी ज्या ज्या वेळेस कुठल्याही प्रकारचं काम चालू असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये अपशब्द किंवा त्यांचा अपमान होईल अशा प्रकारचं बोलणं या संसदेमध्ये कधीतरी हे चालूच असतं. या गोष्टीचा त्या अमित शहाला त्याला लाज वाटली पाहिजे की आपण ज्या संविधानामुळं, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान या ठिकाणी दिलं आणि त्या संविधानामुळेच आपण या गृहमंत्र्यापर्यंत आपण जाऊन पोहोचलो, याची त्याला कमीत कमी जाणीव असली पाहिजे. आणि जनाची नाही तर मनाची तरी लाज वाटली पाहिजे का ज्या बाबासाहेबांमुळे आपण इतक्या मोठ्या उच्च पदावर बसलो त्यांच्याबद्दल आपण कसं बोलायला पाहिजे. तो म्हणतो की बाबा आम्ही दहा वेळेस इतक्या वेळेस नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्गप्राप्ती झाली असती आणि तुम्ही निष्कारण आपले शब्द वायफळ तुम्ही बडबड करतात. या गोष्टीचा मी या बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतल्या प्रत्येक व्यक्तीच्या माध्यमातून त्या अमित शहाचा या ठिकाणी निषेध करतो आणि धिक्कार करतो. असा गृहमंत्री किंवा असा पुढारी या देशाला लाभला ही अत्यंत चुकीची आणि एकदम खेदाची गोष्ट आहे. मी पुन्हा एक वेळेस त्या गोष्टीचा निषेध करतो आणि थांबतो. Thank you.
भारतीय संविधानाचा, भारतीय लोकशाहीचा. सर्व महामानव व महामाता, सर्व संतांना माझा प्रचंड प्रणाम. तसेच इथे जमलेले सर्व बंधू आणि भगिनींना यांचा माझा क्रांतिकारी जय भीम. जो परभणीला जे सूर्यवंशीचं जे कांड झालं, तो मागासवर्गीय स्टुडंट एल एल बी करत होता, शिक्षण घेत होता. मनुवाद्यांना जर बहुजनांमधला मागासवर्गीय विद्यार्थ्यांना विद्यार्थी जर शिक्षण घेत असेल, प्रगती करत असेल, तर या मनुवाद्यांना ते कधीच सहन होत नाही. तिथं तो काही दंगली घडवत नव्हता, तो तिथे फक्त जे काही चुकीचं झालेलं आहे, शासन प्रशासन जे काही चुकीचं स्टेटमेंट देते पब्लिकला, ते फक्त ते रेकॉर्डिंग करत होता आणि काही पुरावे जमा करत असताना हे त्या प्रशासनाला सहन झालं नाही आणि त्यांनी त्याला घरच्यांना न कळवता अटक केली. आणि अटक केल्यानंतरही घरच्यांना त्यांनी निरोप दिला नाही की तुमचा मुलगा आमच्या ताब्यामध्ये आहे. म्हणजे ही किती मोठ्या प्रमाणामध्ये हुकुमशाही सुरू झालेली आहे, हे बहुजनांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्याला ताब्यात घेतल्यानंतर पण त्याच्याकडचे त्याच्याकडचा मोबाईल जमा करून घेतला, त्याच्याजवळचे पुरावे नष्ट करण्यात आले आणि त्याला इतकं बेदम मारहाण केली की त्याचा जीव घेण्यास सुद्धा यांनी कमी केलेलं नाही. तर बहुजनांनी लक्षात घ्यायचंय, जोपर्यंत संविधानासाठी तुम्ही रस्त्यावर उतरणार नाही, संविधान जोपर्यंत सुरक्षित नाही तोपर्यंत कुठलाच बहुजन हा सुरक्षित नाहीये. न्याय हा जो गोलबांड आहे, तिथला पी I आहे, यांनी ज्या पद्धतीने भालेरावला बेदम मारलेला आहे, याला निलंबित न करता याला बडतर्फी करणं या करण्यात यावं, अशी ही आमच्या मनमाडकर संविधान प्रेमी यांच्याकडनं आम्ही आवाहन करतो की जो गोलबांड आहे तिथे त्याला निलंबित न करता त्याला बडतर्फी करण्यात यावं. दुसरा विषय आहे की अमित शहा आहे. अमित शहा काही बरगळतो बरगळतो ह्याच्यासाठी की त्याला संविधानाचं नॉलेजच नाहीये. तडीपार माणूस, अशिक्षित माणूस जर केंद्र सरकारमध्ये गृहमंत्री म्हणून जर सत्ता उपभोगतो आहे तर ही फक्त संविधानाची आणि संविधानाची देण आहे. यांनी पण त्यांनी लक्षात घेऊ नये का? आज संविधान नसतं तर हा तडीपार कुठंतरी एखाद्या वर वर्चस्ववाद्यांच्या कुठंतरी दावणीला बांधलेला असता, पायाजवळ लोटांगण घेत बसलेला असता. आज गृहमंत्री झाला तो, आज गृहमंत्री तो संविधानाच्या माध्यमातून आहे. बाबा म्हणा, तुला जर भगवान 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 करून जर तुला स्वर्गवास भोगायचा असेल, तू तू ते पार्लमेंट तिथं सोडून दे आणि तू जा स्वर्गवासामध्ये जा. तुला संविधानाचा उपभोग करण्याची तुला काहीच गरज नाहीये. संविधानाला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे मनुवादी लक्ष, हे मनुदा मनुवादी वर्ग शंभर वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये होणार आहे. हे शंभर वर्षामध्ये यांना सुवर्ण महोत्सव साजरा करायचा आहे. आणि हे बीजेपी वगैरे हे सत्ता नाही, पण या बीजेपीला चालवणारा आर एस एस सारखा एक संघटन आहे. आणि हे मनुवादी संघटन इथल्या बहुजनांना पंच्याऐंशी टक्केला पंच्याऐंशी टक्केला गुलाम करण्यासाठी यांचे यांचे ध्येय धोरण आहेत. यांना बहुजन जागृत झालेला चालत नाही, यांना बहुजन शिक्षित झालेला चालत नाही. कारण जेव्हा बहुजन शिक्षित होतो तर तो प्रश्न विचारतो, पण बहुजन जर हा गुलाम राहिला त्याची मानसिकता प्रश्न विचारण्यासारखीच नसणार आहे. म्हणून पहिला घाला यांनी शिक्षणावर घातला, यांनी शिक्षण खाजगीकरण करून टाकलं की गरिबांची मुलं शिकलीच नाही पाहिजे, ही पुढे गेली नाही पाहिजे. कारण का हे जर शिकलं तर ही प्रगती होईल. आणि जर काही शिकलेला वर्ग आहे त्यांनी दुसरा घाला घातला तो नोकऱ्यांवर घातलेला आहे, आरक्षणावर यांनी पूर्ण खाजगीकरण करून टाकलेलं आहे. का तर बहुजन वर्गांच्या मुलांना यांना नोकऱ्या नाही लागल्या पाहिजे, यांची प्रगती नाही झाली पाहिजे, म्हणून यांनी तुम्हाला भीकमांगे बनवून टाकलेले. जसं लाडकी बहीण योजना दीड दीड हजाराला बहुजनातल्या महिला लाचार झाल्यात. अरे कशाला लाचारी पाहिजे? तुम्हाला म्हणायचं आम्हाला दीड हजार रुपये देण्याऐवजी आमच्या मुलांना फ्रीमध्ये शिक्षण द्या, आमच्या मुलांना नोकऱ्या द्या. अमित शहाचा निषेध करते, कारण अमित शहानी हे बीजेपीने जे षडयंत्र रचलेलं आहे की सर्वात पहिलं आंदोलन हे ईव्हीएमच्या विरोधामध्ये सुरू झालेलं होतं भारतामध्ये. तर ईव्हीएमच्या विरोधामध्ये सुरू झालेलं असताना त्या ईव्हीएमच्या वरून तुमचं लक्ष विचलित कसं करायचं म्हणून त्यांनी परभणी प्रकरण घडवलं आणि परभणी प्रकरणावरून तुमचं लक्ष दुर्लक्षित तुम्हाला कसं तिथून वेगळं हटवण्यासाठी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विषय घेतला. असं हे तुम्हाला नेहमी कुठल्या ना कुठल्या मॅटरमध्ये गुंतून ठेवणार आहेत. तर आपण गुंतून न राहता आपण संविधानाला संविधान पद्धतीने आपण जागृत राहिलं पाहिजे आणि वारंवार या मनुवाद्यांना आव्हान केलं पाहिजे की बहुजन जोपर्यंत जिंत आहे तोपर्यंत तुमची हुकुमशाही चालणार नाही. बहुजन जोपर्यंत जिवंत आहे, संविधान जोपर्यंत आहे, यांची हिटली हिटलरशाही खपवून घेणार नाही, एवढंच आव्हान करते आणि इथेच थांबते. जय भीम, जय भारत. संविधान जिंदाबाद, जिंदाबाद.